नमस्कार, पाहूयात विशेष बातमी. आटपाडी येथे मुद्रण दिन मोठ्या उत्साहात साजरा. ज्या चौसष्ट कला सांगितल्या आहेत त्यापैकीच एक कला ज्या मुद्रण कलेने ज्ञानाची कवाडी खोली केली, त्या जागतिक मुद्रण दिनानिमित्त आटपाडी येथे जागतिक मुद्रण दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या मुद्रण दिनाचं औचित्य साधून महाराष्ट्र मुद्रण परिषद व भारत प्रिंट एक्स्पो यांच्या संयुक्त विद्यमाने प्रिंट आणि पॅकेज कन्व्हर्टिंग प्रदर्शनाचा संपूर्ण महाराष्ट्रभर रोड शोचा कार्यक्रम करण्यात आला. यावेळी उपस्थित अध्यक्ष महाराष्ट्र मुद्रण परिषद बाळासाहेब आंबेकर, पश्चिम महाराष्ट्र संघटक विनय पेटकर, संचालक महाराष्ट्र मुद्रण परिषद मोहन मोरे, प्रतिनिधी भारत प्रिंट एक्स्पो तुषार धोटे, तसेच आटपाडी तालुक्यातील अध्यक्ष, उपाध्यक्ष, मुद्रण बांधव व CBS News मराठीचे प्रतिनिधी पांडुरंग हतेकर, माणदेश एक्सप्रेसचे संपादक दीपक प्रक्षाळे आदी मान्यवर उपस्थित होते.
नमस्कार, मी पांडुरंग हातेकर. आपण पाहत आहात CBS News Marathi. आज जागतिक मुद्रण दिन म्हणून साजरा केला केला जातो. तर आपल्यासोबत अ, जोडलेले आहेत अ, शिवपार्वती प्रिंटिंग प्रेसचे अ, महादेवजी राऊत. या त्यांच्याशी आपण दोन मिनिटात अ, मुद्रण दिनानिमित्त काय त्यांचं मत येते हे जाणून घेऊया. नमस्ते.
नमस्कार.
आज अ, जो म- जागतिक मुद्रण दिन म्हणून साजरा केला जातो त्याबद्दल तुम्ही काय संदेश देऊ इच्छिता?
आज जो योहानेस गुटेनबर्ग यांच्या जन्मदिनानिमित्त मुद्रण दिन अ, अखंड भारतभर साजरा होतोय, त्यानिमित्त मी त्या त्यांच्या कलेमुळे आज मी अ, माझ्या पायावरती माझं सर्व कुटुंब उभं आहे. त्यांच्या या कलेमुळे मी आनंदी आहे आणि त्यांचा आज जन्मदिवस आहे, त्याबद्दल मी त्यांना प्रथमतः वंदन करतो. आणि पुढील आज आम्ही चोवीस फेब्रुवारी हा दिन अखंड भारतभर मुद्रण दिन म्हणून साजरा केला जातो, तो आम्हीही आज साजरा करतोय. योहानेस गुटेनबर्ग यांच्या जयंतीनिमित्त जागतिक मुद्रक दिन आज आम्ही अतिशय उत्साही वातावरणामध्ये आटपाडी तालुका मुद्रक संघाच्या वतीने साजरा केला करतोय. त्या कार्यक्रमासाठी महाराष्ट्र मुद्रण परिषदेचे अध्यक्ष मान्य श्री बाळासाहेब आंबेकर सर आणि प्र भारत प्रिंट एक्स्पोचे प्रतिनिधी मान्य श्री तुषा तुषार थोटे सर, संचालक महाराष्ट्र मुद्रण परिषदेचे संचालक मोहन मोरे साहेब, पश्चिम महाराष्ट्र संघटक विनयजी पेटकर साहेब हेही उपस्थित होते व सर्व आटपाडी तालुका मुद्रक संघ अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव आणि सर्व सदस्य या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. तर त्याचबरोबर आमचे मित्र CBS न्यूजचे प्रतिनिधी, आटपाडी तालुका प्रतिनिधी पांडुरंग हातेकर सर, अ, दैनिक माणदेश एक्सप्रेसचे अ, संपादक दीपक प्रक्षाळे सर हेही उपस्थित होते व सर्व आटपाडी तालुका अ, प्रिंटिंग प्रेसचे कारागीर कलाकार हेही अतिशय उत्साही अ, वातावरणामध्ये उपस्थित उपस्थित राहून आम्ही अ, हा चोवीस फेब्रुवारी दिन साजरा केला.
धन्यवाद. अ, कॅमेरामॅन नीलम राऊतसह पांडुरंग हातेकर, आटपाडी.